कोणताही कार्यक्रम असला, पूजा म्हणा किंवा लग्नकार्य म्हणा, तर Kobichi bhaji ही हमखास असायची. चला तर आज मी अर्ध्या कोबीची चणा डाळ घालून आपणास भाजी करून दाखवते. चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आज मी मस्त आपणास Kobichi bhaji करून दाखवणार आहे. चणा डाळ घालून या वरचा भाग असतो तो जरा काढून टाकायचा आणि बाकीचं हे मी असं अर्ध्या कोबीची भाजी करणार आहे. आणि कापून मस्तपैकी स्वच्छ पाणी निथळून झाल्याच्या नंतर मी ही भाजी करणार. तर आता हे मी कापून घेते पहिलं आणि नंतर मग कशी भाजी करते ती आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, अशा प्रकारे मी ही सर्व कोबी कापून घेते. हे बघा, असं मोठं असलं तरी चालून जातं. आता मी हे कापून घेते. हे बघा, छान असं आपण कापून धुवून पाणी निथळत ठेवलं आहे. आता पाणी निथळल्यानंतर आपण ही भाजी करायला घेऊया. Kobichi bhaji करायला घेत असताना प्रथम मी यामध्ये मोहरी घालून घेतले, एक पळी तेल घालून घेतले. आता मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे बघा, मोहरी छान तडतडल्यानंतर मिरची आणि कढीपत्ता घालून घेते. मी यामध्ये कांदा घालून भाजी नाही करत आहे कोबीची, फक्त हिरवी मिरची, टोमॅटो, चणा डाळ वगैरे घालून भाजी करते. मिरची छान भाजू देऊया. हे बघा, मिरची छान भाजली गेली आहे. तर आपल्याला हा एक टमाटर आहे ना, तो यामध्ये घालून घेऊया. टमाटर आपला नरम होऊ द्यायचं आपल्याला, त्यामुळे जे भाजीला मीठ लागणार आहे त्या अंदाजे मी चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेते, जेणेकरून टमाटर आपला लवकर नरम होईल. जास्त नाही, थोडाफार नरम करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती जरा स्लो आणि फास्टमध्ये हे करून झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा, यावर झाकण ठेवून देऊया. हे बघा, टमाटर छान आपला असा एकदम असा विरघळल्यासारखा झाला आहे. आता आपल्याला यामध्ये चणा डाळ घालून घ्यायची आहे. हे बघा, चणा डाळ छान भिजली गेली आहे. आणि मी ही चणा डाळ जेव्हा भरते ना तेव्हा थोडीशी भाजून ठेवते. आणि बेसन करताना पण ती भाजली तर चांगलं पीठ ह्याचं खराब पण लवकर होत नाही आणि डाळ पण चांगली राहते, खराब होत नाही. त्याच्यामुळे थोडीशी अशी भाजून घ्यायची आणि मग ठेवायची, जर सामान आपण भरत असतो त्यावेळेला. आता आपल्याला ह्यामध्ये कोबी घालून घ्यायचं आहे. कोबी घालायच्या तत्पूर्वी यामध्ये मी हिंग आणि हळद घालून घेते. हे बघा, अर्धा चमचा जायसारखं हिंग घेतलं आहे आणि ही अर्धा चमचा जायसारखी हळद. आता ही छान अशी परतून घेऊया. हे बघा, आपण असं छान परतून घेतलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला हा जो कोबी व्यवस्थित स्वच्छ धुवून निथळून घेतला आहे तो ह्यामध्ये घालून घ्यायचा. ह्यामध्ये मी घालून घेते. हे बघा, कोबी आपण आता ह्यामध्ये घालून घेतला आहे. तर व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचा. मीठ तर आपण घातलेलंच आहे टोमॅटो विरघळण्यासाठी लवकर, त्यामुळे हा बघा मी अर्ध्या Kobichi bhaji करते.
ती छान व्यवस्थित तशी कमी होणार नंतर. आपल्याला ह्यामध्ये पाणी बिनी घालून भाजी करायची नाही आहे, वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. आता ही मी छान सर्व भाजी पूर्ण परतून घेते व्यवस्थित. हे बघा, आपण आता छान अशी भाजी परतवून घेतली आहे आणि आता मी फास्ट ठेवून परतून घेतलेली. आता आपण बारीक गॅस करून ही भाजी झाकण मारून शिजवून द्यायची आणि मध्ये मध्ये झाकण काढून परतून घ्यायची. हे बघा, छान असं आपल्या भाजीला पाणी पण सुटलं आहे आणि हे बघा, आपली ही भाजी होत आली आहे. हिला जास्त असं चिकचिकीत चिकचिकीत नाही शिजवायचं, थोडीशी व्यवस्थितच करायचं. डाळ शिजली का भाजी झाली. बघा डाळ शिजली, ही बघा डाळ अशी शिजली आणि आता हे अजून पाणी आटेपर्यंत ती डाळ शिजली जाणार. आणि हे बघा, ही भाजी पण आता होत आली आहे. पण आता हे जिथलं पाणी हे आटेपर्यंत ती भाजी अजून चांगली होणार. आणि ह्यातलं आता आपण पाणी थोडं स्लो आणि फास्टच्या मध्ये करून गॅस ठेवायचा आणि हे पाणी आटून घ्यायचं. हे बघा, आता हे बऱ्यापैकी पाणी आटलं आहे. तर आता आपल्याला मालवणी बोललं का खोबरा येईल, तर आता खोबरा घालून घेऊया. हे बघा, वाटीभर मी असं खोबरं घेतलेलं आहे, ओल्या नारळाचा की हा घालून घेतला आहे आणि आपण असं छान परतून घेऊया. आणि यामध्ये आता खोबरं टाकल्यामुळे अजून ती भाजी थोडी सुकल्यासारखी होणार. भाजी ही सुकी सुकी जरा छानच वाटते, एकदम ओलसर भाजी बरी वाटत नाही, त्यामुळे ही भाजी जरा सुकवून घ्यायची. आपण आता खोबरं घालून थोडा वेळ भाजी ही अशी थोडा बारीक गॅस करून शिजू देऊया. यामध्ये खोबऱ्याला पण मीठ मसाला लागला जातो. हे बघा, छान अशी आपली भाजी सुकली आहे, व्यवस्थित अशी सुकली ना भाजी खायला पण छान लागते. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीत आपण नक्की भाजी करा. आणि त्यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा, कोथिंबीर असेल तर भरपूर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालून जाते, भाजी चांगलीच लागते. हे बघा मंडळी, छान अशी आपली साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कोबीची चणा डाळ घालून भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.